ब्रिक्स परिषदेसाठी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग भारतात येत असताना चीनने भारताशेजारील राष्ट्रांना भरघोस आर्थिक मदत देऊन भारताची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. बांगलादेशशी चांगले संबंध ठेवण्यावरती मोदींनी भर दिला असून आता चीनने देखील बांगलादेशला तब्बल चोवीस बिलियन डॉलरचं कर्ज देऊन भारतावरती पलटवार केला आहे. तब्बल तीस वर्षांनंतर चीनचे राष्ट्राध्यक्ष हे बांगलादेशचा दौरा करत आहेत. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर शेजारी राष्ट्रांशी आर्थिक संबंध सुधारण्यावरती भर दिला होता. बांगलादेशपासून नेपाळ आणि श्रीलंका यांसारख्या देशांमध्ये जास्तीत जास्त आर्थिक गुंतवणूक करण्यावरती मोदींचा भर होता. आता त्या पाठोपाठ नरेंद्र मोदी यांनी गेल्याच वर्षी दोन बिलियन डॉलरचं कर्जाची घोषणा बांगलादेशला करण्याचं केलं घोषणा केली होती. आता त्यानंतर मोदींच्या याच खेळीला चीनने कर्जाच्याच माध्यमातून प्रत्युत्तर देत तब्बल चोवीस बिलियन डॉलरचं कर्ज बांगलादेशला जाहीर करण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे बांगलादेशमध्येच चीन आता तब्बल पंचवीस प्रकल्पांचा विकास करणार आहे. या प्रकल्पांच्या माध्यमातून चीन आणि बांगलादेश यांच्यामध्ये आर्थिक संबंधांना नव्या पर्वाला सुरुवात होईल असा विश्वास बांगलादेशचे परराष्ट्रमंत्री महमूद अली यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.